नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी ई श्रम कार्ड काढलेले आहेत त्यांच्या ई श्रम कार्डला KYC करणं चालू झालेलं आहे. जर तुम्ही तुमच्या ई श्रम कार्डची KYC केली तर तुम्हाला महिन्याला 1500 ते 3000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये संपूर्ण जी प्रोसेस आहे ई श्रम कार्डला KYC घरबसल्या तुम्ही मोबाईलवरून कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करून घ्यायचं आहे. वरती दिसत असताना तुम्हाला ई श्रम सर्च करायचं आहे. ई श्रम सर्च केल्यानंतर जी पहिली लिंक बघायला भेटेल तुम्हाला त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, इथे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला असं पोर्टल ओपन झाल्यावरती जी पहिली लिंक आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. आता ई श्रम कार्ड जिथून आपल्याला अपडेट करायचं आहे असं काही पोर्टल आहे. आपण इथं ऑलरेडी जे रजिस्ट्रेशन आहे तिथून लॉग इन करणार आहोत. यावरती तुम्हाला क्लिक करून घेतल्यानंतर वरती तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि खाली कॅप्चा टाकून OTP तुमच्या जो ई श्रम कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती तुम्हाला तो सेंड करायचा आहे. आता आपण OTP टाकून सबमिट केल्यानंतर असा काही इंटरफेस ओपन होतो. तर आपण आधार ID न लॉग इन करणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला तुमचा जो आधार नंबर आहे तो टाकायचा आहे आणि तुम्हाला इथं बघू शकता ज्यांचा फिंगरप्रिंट घ्यायचा येत नाही, तुम्ही मोबाईलवरून प्रोसेस करत आहात तर आपल्याला सिंपल तुम्हाला फक्त OTP बटनावरती क्लिक करायचं आहे, कॅप्चा फिल करायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक तुमच्या मोबाईलवरती OTP आलेला दिसेल, तो तुम्हाला OTP इथं टाकायचा आहे. जवळपास 8 अंकाचा OTP असतो, तो तुम्ही OTP इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर व्हॅलिडेट बटनावरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जी पुढची प्रोफाईल आहे ती ओपन झालेली दिसेल. त्याच्यानंतर जी आपली मेन प्रोसेस आहे eKYC ची, ती प्रोसेस जी आहे ती चालू झालेली बघायला भेटेल. आता तुम्हाला इथं बघू शकतात काही असा इंटरफेस बघायला भेटेल. आता इथं एक तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, इथं जे ऑप्शन देणार आहे हे वरती बघू शकतात, हे मार्क केलेलं ऑप्शन वरती क्लिक करायचं नाही. फक्त तुम्हाला जिथं खाली बघायला भेटतंय ही अपडेट eKYC, फक्त तिथंच तुम्हाला क्लिक करून जी पुढची प्रोसेस आहे ती करायची आहे. वरती क्लिक करताना तुमचं जे ई श्रम कार्ड आहे ते डिलीट होणार आहे तिथून आणि तुम्हाला परत नवीन ई श्रम कार्ड आहे ते काढावं लागतं. आता आपण पुढं जी आहे ती प्रोसेस केलेलं आहे. थोडं तुम्हाला प्रोफाईल डिटेल इथं बघायला भेटेल ऑप्शन, त्यावरती तुम्हाला यायचं आहे. त्याच्यानंतर अपडेट प्रोफाईल करायचं आहे. आता मित्रांनो इथे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, असे काही 6 ऑप्शन देण्यात आलेले आहे. आता आपली KYC update म्हणजेच मित्रांनो आपली जी अपूर्ण जी माहिती आहे ती तुम्हाला पूर्ण इथं करावी लागते. ती माहिती बरोबर आहे का चुकेल आहे ती चेक करून घ्यावी लागते आणि व्यवस्थित तुम्हाला अपडेट करून इथं सबमिटचं ऑप्शन येतं, ते इथं सबमिट पण करायला दाखवत असतं. आता इथं बघू शकतात आपली ही माहिती बरोबर आहे तर आपण इथून डायरेक्ट सबमिट केलेलं आहे. एकदा KYC करताना प्रत्येक जी गोष्ट आहे ती क्रॉस चेक प्रत्येकाला करायची आहे. नंतर अपडेट बटनावरती क्लिक करून तुम्ही ही सबमिट करू शकत असता. तर मित्रांनो असे काही जे 6चे 6 ऑप्शन आहेत ते सर्व जे ऑप्शन आहे ते तुम्हाला व्यवस्थित अपडेट करायचे. प्रत्येक ऑप्शनला प्रत्येक जी माहिती आहे ती वाचून वाचून तुम्हाला परत जर काही चुकीचं वाटलं तर ते तुम्ही तिथं फिल करू शकता. परत इथं बॅक गेल्यानंतर काही एज्युकेशनल डिटेल तुम्हाला जर चेंजेस करायचे असेल तर ते पण तुम्ही इथून करू शकता. आता इथे बघू शकता. आता मेन असतं ते मित्रांनो इथं ऑक्युपेशन अँड स्किल, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुमचे ऑक्युपेशन आणि स्किल जे आहेत ते अपडेट होत असतात, त्याच्यामुळे तुम्हाला इथं काही चेंजेस करावे वाटले तर तुम्ही चेंजेस करून अपडेट करू शकता, जेणेकरून तुमचा जो डाटा आहे तो गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचत असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बँक डिटेल. आता बँक डिटेल तुम्हाला व्यवस्थित चेक करायची, न चुकता बँक डिटेल भरायची आहे. जर काही ऑप्शन किंवा काही जर चेंजेस वाटले, काही चुकीची माहिती तुम्हाला इथं आढळत असली तर ती माहिती तुम्हाला इथून करेक्ट करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर जी प्रोफाईल आहे, जी eKYC आहे आपली प्रोसेस, ती अपडेट करत तुम्हाला इथून चालत जावं लागतं. तर मित्रांनो, अशा काही प्रकारे जे आहे आपली eKYC update होते. त्याच्यानंतर तुम्हाला व्ह्यू फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर एकदा तुमचा हा फॉर्म वाचून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर तुम्ही या फॉर्मला प्रिंट करू शकता. मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती ई श्रम KYC बाबत. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या युट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.